आता आम्ही आलो आहोत डीमार्टला आणि बघा माझ्या मागे डीमार्ट आहे. तर आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यामुळे आम्ही डीमार्टला आलो आहे. आणि तर आम्ही बघूया कशी शॉपिंग करतोय. तर तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा, कारण की आम्ही काय काय घेणार आहे हे तुम्हाला दाखवतो सगळं. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि यांचं काय आहे? अरे काय घेतोय रे? बाय.
गर्मी से आराम.
गरमीचे आराम का? अरे रे, चला चालू. अरे वा, मस्त आहे. बस कर रे. यू टर्न मारू? ए, यू टर्न मारू का? इथूनच नेते ना. काय घेतोय बघू, चांगली का? काय?
गर्मी
ही किती मोठी बॉटल आहे बघ, घ्यायची का? ए, ही भारी आहे, ही घेऊन टाक.
तो पूरा दिन का गुजारा है.
हो, काय पडलं?
का फोडलं?
हा, काय? मला मला
रस प्यायला या म्हणना.
तर काही आता आम्ही खूप सामान घेतलंय. हे बघा, मला ना फेस वॉश घ्यायचा होता, त्यासाठी मी आले होते. मला ॲक्च्युली मला ना हे घ्यायचं होतं, तर हिमालयाचा घ्यायचा होता, पण हिमालयाचा मला चारकोलचा भेटला नाही, जॉयचा भेटला. मग आता तोच घेते मी. लहान आहे कर तू, चल ना लवकर.
आता आम्ही ना वर चाललोय.
अरे गाडी
आमचं सामान इथंच ठेवायचं का घ्यायचंय?
ठेवून दे.
हां, तर आम्ही ना सामान इथंच ठेवलंय आणि आम्ही आता वर चाललोय, कारण की आम्हाला घ्यायचंय टी शर्ट वगैरे बघायचे आहेत, तर ते घ्यायचंय.
चार टी शर्ट लेणार.
हां, बापरे, ए तुझा एक पण फिक्स नव्हता,
चार टी शर्ट. आता चार झाले.
अवघड आहे मग. चल पटकन. काय मग कसं पाहिजे?
असं नाही पाहिजे म्हातारं, असं पाहिजे
असं पाहिजे. असं घेतलं तरी चालेल ना तू?
ओरिजिनल. हा झालं मग, मग कल्याण. या बाय टी शर्ट असं आहे.
बिलकुल चांगली आहे, घेऊ नको.
हे कसं
यात एक पण चांगलं नाही तुझ्यासाठी. काय रे?
हा माहिती काय अंग हसायचं नसतं. खास खास खास
<laughs> मेन्स शॉर्ट ते. हा, <laughs> ते काय यूज करून बघतोय का?
खास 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 खास.
ह्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे. काय चालू करतोय रे?
चष्मा
चष्मा आहे ना तुला?
नाही.
आहे. हे काय मग? अरे आता लावून आलता ना तू, हे काय हातात चष्मा? बघतोय का मम्मी? काय मी सिलेक्ट करून दिलंय, पप्पा फक्त आता हे करतायत. बघू मम्मा. हे असे दोन टी शर्ट पप्पांना घेतले, एक मला घेतलाय आणि एक बिट्टूला घेतलाय. बघा गाईज, आता आम्ही टी शर्ट वगैरे घेतले, तर पप्पांना घ्यायचे होते आणि मला घेतलं, नंतर बिट्टूलाही घेतलाय. आता हे अजून काय बघायला चालले ते बघून येते मी जरा. खरं लई फास्ट जात आहे रे ते.
चालय.
पप्पा नीट या. माझ्याकडेच का? आई ग, म्हणजे मी व्हिडिओ पण काढायचा आणि हे पण ढकलायचं का?
मी टाकलो.
ढकल बरं. घ्यायचे का मम्मी? बघू कसं आहे. किती छान आहे. ए मस्त आहे, घेऊन टाके.
लहान भाई काय.
तर काही आता आम्ही काही खातोय. एक तर अगोदर पहिले आम्ही थोडं लेट आलोय आणि वडापाव खातोय. मला नाही आवडत पप्पा पॉपकॉर्न.
राहू दे, इथंच दे. तो संपले. राहू दे, राहू दे.
किती मोठं म्हटले. एक कॉर्नेट होता पप्पा.
आणि एक साधं.
किती मोठे कोण आहेत.
कॉर्नेटो घेऊ टाका.
हा हा, एकदा. कॉर्नेट हा.
किती आहे?
एक. तर गाईज, आता आम्ही घरी चाललो आहोत. आमची सगळी शॉपिंग झाली आणि आजचा ब्लॉग हाच होता की आम्ही शॉपिंग कशी केली. आम्ही डीमार्टला आलो होतो शॉपिंग करायला. तर मी व्हिडिओ इथंच संपवते, कारण की आता आमचं सगळं झालं ना, आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. बाय.